6 वर्षे रखडलेल्या पारगड-मोर्ले रस्त्यासाठी ग्रामस्थ आक्रमक. 24 मार्चपासून दोडामार्ग येथे आमरण उपोषण, आत्मदहनाचा दिला इशारा. शासकीय उदासीनतेमुळे 5 कोटी खर्च झालेलं काम अद्याप रखडलं.
चंदगड तालुक्यातील पारगड ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मोर्ले घोडगेवाडी रस्त्याचं रखडलेलं काम त्वरित सुरू करावं या मागणीसाठी ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. गेले 6 वर्ष अर्धवट अवस्थेत पडलेल्या या रस्त्यासाठी यापूर्वीही ग्रामस्थांनी अनेक आंदोलनं केली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग आणि लोकप्रतिनिधींनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्यानं नागरिकांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे आता या प्रश्नी आंदोलनकर्त्यांनी 24 मार्च रोजी सकाळी 11 वाजता सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय दोडामार्ग इथं आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. 24 आणि 25 मार्चला देखील काम सुरू करण्याच्या हालचाली न झाल्यास 26 मार्चला आत्मदहन करण्याचा इशारा पारगड येथील सामाजिक कार्यकर्ते रघुवीर शेलार यांनी निवेदनाद्वारे दिलाय. शेलार यांच्यासह ज्ञानेश्वर चिरमुरे, प्रकाश नाईक, प्रदीप नाईक, पंकज गवस, विद्याधर बाणे, प्रकाश पवार, मनोहर पवार, देवीदास पवार, संतोष पवार, तुकाराम पवार, सुजाता मनेरीकर आदींच्या सह्या या निवेदनावर आहेत. सुमारे 9 किलोमीटर अंतराचा हा रस्ता 6 वर्षांपूर्वी 5 कोटी रुपये खर्चून सुरू झाला होता. मात्र 2017 ते 2020 या काळात केवळ रुंदीकरण, सपाटीकरण, खळीकरण आणि मोऱ्यांची कामं झाल्यानंतर तो रखडला. गेल्या काही वर्षात अति पावसामुळे रस्ता आणि मोऱ्यांची मोठी हानी झाली असून याला बांधकाम विभागाचा हलगर्जीपणा आणि वन विभागाचा आडमुठेपणा कारणीभूत असल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी या निवेदनाच्या प्रती पालकमंत्री सिंधुदुर्ग, आमदार सावंतवाडी, आमदार चंदगड, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांच्यासह सार्वजनिक बांधकाम आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्यात. हा रस्ता पूर्ण झाल्यास चंदगड, बेळगाव, संकेश्वर परिसरातून सिंधुदुर्ग आणि गोव्याचं अंतर 20 किलोमीटरनं कमी होणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.